पप्पा.
काय ग बाबू?
डॅडी.
काय आणली? चपाती आणली. बघा, पिहून तिनं स्वतःनं चपाती लाटली, मम्मीकडे गेली, चपाती भाजली बारकुल्या बारकुशा पळपुटावरती आणि मला खायला आणली चपाती. हाय ना बाबू, तू मोठी झाली?
डॅडी.
केवढी होती पहिली तू? पहिली केवढी होती? नाही, पहिली केवढी होती? आता केवढी या? आता मोठी या. बघू बघू, दात आलं का दाखव. दात आलं की तुला? बॉडी दाखव, बॉडी. अरे वा वा वा, माझी बघ बॉडी आहे का नाही? तुझी दाखव. Very good. चपाती कोणी केली?
मी.
आपा कुठे गेला? आपा कुठे गेलं? आणि दादा कुठे गेला? तू आंघोळ केली का?
केली.
पुन्हा संग?
मम्मी.
ब्रश केला का? ब्रश केला का? नाही केला ना? ब्रश केला नाही ना? पूजा हिने आंघोळ केली का ग? केली केली. खोटं नाही ना बोलत?
नाही कर.
खोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
Very good. खरं बोलायचं.
खरं बोलायचं.
मग आता मला खरं खरं सांग, मम्मीनं माझ्या पॅन्टीतलं पैसे घेतलं ना?
हं.
मम्मीनं पॅन्टीतलं पैसे घेतलं का? घेतलं का? आता म्हणली खोटं बोलायचं नाही, खरं सांग मग, मम्मीनं पॅन्टीतलं पैसे घेतलं का नाही माझ्या?
हं.
कुठं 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 ठेवले? तिथून घेतलं होय. कुठं ठेवल्यात पैसे? कुठं ठेवल्यात मम्मीनं पैसे? कुठं ठेवल्यात? कपाटात ठेवल्यात होय. किती रुपये होते? किती किती रुपये होते? दोन नोटा होत्या का? किती होत्या? दोन दोन नोटा. मम्मीला म्हणा पप्पाने पैसे सांगितलं. जा जा जा, मम्मीला म्हणा पप्पाने पैसे सांगितलेत. काय म्हणायचं? काय म्हणायचं पिऊ? काय म्हणायचं? पप्पाने पैसे सांगितलेत म्हण. पप्पाने म्हणतो.
पप्पांनी पैसे केता मम्मी.
हा, लवकर दे.
ओके.
नाहीतर माझी सटकेल. आ, मी कृष्णाची बहीण आहे म्हणाव. म्हण, मी
मी
कृष्णाची बहीण आहे.
मी पिन है.
कोण?
दादा.
दादाची बहीण आहे. हा, दादाला राखी बांधली का मग?
बाजी.
आता तू चपाती घेऊन आली आणि एकटीच खाते, पप्पाला कोण चारायचा? अगं माझं बाबू, अगं माझं पिलू. लय भारी झाले. दे टाळायचं. Thank you, very good. व्हिडिओला लाईक करा मग.
उद्या एक करा.
Bye bye.
Bye bye.